आमदाराचा कायदेविषयक सल्लागार आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे, जर एखादा सार्वजनिक कार्यक्रम असेल आणि विद्यमान आमदार असतील, खासदार असतील किंवा कोणी असेल, तर त्यांना अशा कार्यक्रमांना हजेरी लावणं तरी मला तरी योग्य वाटत नाही. आणि जर त्यांनी हजेरी लावली किंवा त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये त्याचं नाव असेल तर ते जे आयोजक आहेत त्यांनी त्या प्रकारे उल्लंघन केलं असं मला म्हणावं लागेल.
प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर माननीय निवडणूक निर्णय अधिकारी येथील आचारसंहिता कक्षाकडनं देखील ती तक्रार आम्हाला प्राप्त झाली आहे. ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे किंवा जे आयोजक आहेत त्यांना आम्ही याबाबत तात्काळ खुलासा मागवत आहोत.
आज जो काही भंडारी समाजाचा हा कार्यक्रम 50वा वर्धापन दिन साजरा होतोय, ह्या कार्यक्रमामध्ये जर बघितला तर तुम्ही निमंत्रण पत्रिका सुद्धा पिवळ्या रंगाच्या छापलेल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर भंडारी समाजाचा जो लोगो छापलेला आहे तो सुद्धा पिवळ्या रंगामध्ये छापलेला आहे. अशा प्रकारे आजपर्यंत ह्या लोकांनी पिवळ्या रंगाच्याच खुर्च्या, पिवळ्या रंगाचेच पडदे, ट्रान्सफॉर्मर जे आहेत किंवा जे काही विद्युत उपकरणं वापरले जातात ह्यांना सुद्धा पिवळा रंग वापरला जातोय. म्हणजे सगळ्याच ठिकाणी हे लोक हेतू पुरस्सर पिवळ्या रंगाचा वापर करून कुठे ना कुठेतरी आपल्या पक्षाचा प्रचार करत असतात.
आपण पाहताय top 10 Maharashtra news. Lok Sabha निवडणुकीची तारीख जाहीर झाली आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वारे देखील वाहू लागले. पालघर जिल्ह्यामध्ये अजून कोणत्याच पक्षाने उमेदवार जाहीर केलेला नाही, कोणत्याच पक्षाची अजूनपर्यंत तयारी आपल्याला दिसत नाही. असं असताना या आधीच पालघर जिल्ह्यामध्ये आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल झालेली आहे. शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाज या संस्थेचे 50 वर्ष पूर्ण होतात. या संस्थेने 50 वर्ष पूर्ण झाले म्हणून वसईत सुवर्ण महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला आमदार Hitendra Thakur, आमदार सतीश ठाकूर, बहुजन विकास आघाडीचे प्रथम महापौर राजू पाटील व बहुजन विकास आघाडीचे अन्य नेते यांना आमंत्रित केलेलं आहे. चक्क या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून Hitendra Thakur यांची निवड करण्यात आलेली आहे. असं असताना याला विरोध केलेला आहे भंडारी समाजाचे नेते मनसेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांनी. त्याचबरोबर याच संस्थेचे सल्लागार म्हणून ओळखले जाणारे ॲडव्होकेट देवेंद्र राऊत यांनी देखील याचा विरोध केलेला आहे. आपण या सगळ्याचा विषय ज्या वेळेला वसईचे तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी यांना विचारला असता त्यांनी असं सांगितलेलं आहे की या तक्रारीची आम्ही दखल घेतलेली आहे व या तक्रारी संदर्भात आम्ही विश्वस्त मंडळाला विचारणा देखील केली. या उलट ज्या वेळेला आपण या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की आम्हाला अजूनपर्यंत निवडणूक आयोगाकडनं कोणत्याही प्रकारचे पत्र आलेले नाहीत आणि ज्यावेळेला पत्र येईल त्यावेळेला या सर्व विषयाशी आम्ही बोलू. निवडणूक सुरू झालेली नाहीये, त्या अगोदरच आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळतात. पाहूया या संदर्भामध्ये Prafulla Thakur, त्याचबरोबर ॲडव्होकेट देवेंद्र राऊत, त्याचबरोबर वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी यांचं नेमकं काय मत आहे, पाहूया या संदर्भातली top 10 Maharashtra news चॅनलची ही खास बातमी. साहेब, 30 मार्च रोजी भंडारी समाजाचा एक कार्यक्रम होतोय. त्या कार्यक्रमाला गालबोट लागलेला आहे आणि आचारसंहितेचा भंग केलं गेलेला
याबाबत तक्रार आमच्या कार्यालयाला प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर माननीय निवडणूक निर्णय अधिकारी येथील आचारसंहिता कक्षाकडनं देखील ती तक्रार आम्हाला प्राप्त झाली आहे. ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे किंवा जे आयोजक आहेत त्यांना आम्ही याबाबत तात्काळ खुलासा मागवत आहोत आणि या प्रकरणी माननीय निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत आदर्श आचारसंहिता पालन करण्याचे, ते सर्वांनाच लागू राहतात. त्याच्यामुळं त्याच्यात कुठलाही भंग होणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत आणि त्यांच्याकडनं खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल.
आहे. वकील साहेब, तुमचं नाव सांगा.
देवेंद्र विनायक राऊत.
30 मार्च रोजी जो कार्यक्रम होतोय भंडारी समाजाचा, चर्चा अशी आहे की त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणचे जे प्रस्थापित आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे आचारसंहिता सुरू आहे. असं असताना आचारसंहितेचं उल्लंघन केलं अशी बातमी सध्या वसई विरारमध्ये व्हायरल होते. तुमचं मत काय आहे याविषयी, कारण तुम्ही पण या मंडळाचे विश्वस्त आहात.
मी या मंडळाचा कायदेविषयक सल्लागार आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे, जर एखादा सार्वजनिक कार्यक्रम असेल आणि विद्यमान आमदार असतील, खासदार असतील किंवा कोणी असेल तर त्यांना अशा कार्यक्रमांना हजेरी लावणं तरी मला तरी योग्य वाटत नाही. आणि जर त्यांनी हजेरी लावली किंवा त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये त्यांचं नाव असेल तर ते जे आयोजक आहेत त्यांनी त्या प्रकारे उल्लंघन केलं असं मला म्हणावं लागेल आचारसंहितेचं.
आज जो काही भंडारी समाजाचा हा कार्यक्रम 50वा वर्धापन दिन साजरा होतोय, ह्या कार्यक्रमामध्ये जर बघितला तर तुम्ही निमंत्रण पत्रिका सुद्धा पिवळ्या रंगाच्या छापलेल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर भंडारी समाजाचा जो लोगो छापलेला आहे तो सुद्धा पिवळ्या रंगामध्ये छापलेला आहे. अशा प्रकारे आजपर्यंत ह्या लोकांनी पिवळ्या रंगाच्याच खुर्च्या, पिवळ्या रंगाचेच पडदे, ट्रान्सफॉर्मर जे आहेत किंवा जे काही विद्युत उपकरणं वापरले जातात ह्यांना सुद्धा पिवळा रंग वापरला जातोय. म्हणजे सगळ्याच ठिकाणी हे लोक हेतू पुरस्कर पिवळ्या रंगाचा वापर करून कुठे ना कुठेतरी आपल्या पक्षाचा प्रचार करत असतात. सकाळच्या वेळेला जोर मारून पिवळ्या रंगाचा करतात तो वेगळा भाग आहे, परंतु सातत्याने पिवळा रंग हे ठासून सांगतात, हे इथे मला सांगावंसं वाटतंय की एखाद्या विशिष्ट पक्षाच्या लोकांना फक्त एक एक लोकांनाच प्रतिनिधित्व दिलं गेलेलं आहे. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असो, उबाठा गटाचे असो किंवा शिवसेनेचे असो, परंतु काँग्रेसचे, भारतीय जनता पार्टीचे किंवा इतर जे काही पक्षाचे नेते आहेत त्यांना कुठेही या पत्रिकेमध्ये स्थान दिलेलं गेलेलं नाहीये. जर तुम्हाला सर्वच पक्षीय करायचं होतं मग एकाच पक्षाचे आमदार दोन दोन आहेत, त्यांचे माजी महापौर 3 लोकांना बोलवलेलं आहे, इतर त्यांच्या कार्यकर्त्यांना संधी दिलेली गेलेली आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी तुम्ही हे आमच्या भंडारी समाजाच्या लोकांवर कुठेतरी विरारवाल्यांची हुजरेगिरी करण्यासाठी हे बिंबवत आहेत, हे यातून स्पष्ट होते. कसं आहे की सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना आम्ही ह्या पत्रिकेमध्ये समाविष्ट केलेला आहे. हा जो काही दिखावा केला गेलेला आहे, जर समजा प्रोटोकॉल असेल तर प्रोटोकॉल प्रमाणे पहिलं सर्वप्रथम खासदाराचं नाव द्यायला पाहिजे, त्यानंतर स्थानिक आमदारांची नावं दिली गेली पाहिजेत आणि त्यानंतर सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांना तिथे स्थान द्यायला पाहिजे होतं. परंतु असं कुठलंही केलं गेलं नाहीये. केवळ आचारसंहितेच्या काळामध्ये गेले अनेक वर्षापासून अशा प्रकारचे भंडारी समाजाच्या व्यासपीठ वापरून बहुजन विकास आघाडीचे कार्यक्रम सर्रासपणे राबवले जातात आणि समाजाला हे लोक हेतू पुरस्कार की समाज तुमच्या पाठीशी आहे हे दाखवण्याचं काम, विरारवाल्यांची हुजरेगिरी करण्याचं काम हे विश्वस्त मंडळ करतं.
वसईच्या अनंतराव ठाकूर नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती निवडणूक आयोगाला मिळालेली आहे. निवडणूक आयोगाने यापूर्वीच पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टीचा खुलासा केला होता की जर कोणी आचारसंहितेचा भंग केला तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई होईल. सध्या हे प्रकरण निवडणूक आयोगाकडे असून निवडणूक आयोग याच्यावरती काय कारवाई करेल हे पाहण्यासारखं ठरेल. निवडणुकी अगोदरच जर अशा प्रकारची घटना घडत असेल तर विचार करा, Palghar Lok Sabha निवडणूक ही किती महत्वाची ठरणार आहे. या कार्यक्रमाचं म्हणायचं झालं तर या कार्यक्रमामध्ये भंडारी समाजाचा कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाची ओळख आहे. असा असताना भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला आमंत्रित का केलं गेलं नाही? काँग्रेसच्या विजय पाटलांना आमंत्रित का केलं गेलं नाही? आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये आगरी सेनेचे कैलास पाटील यांना या कार्यक्रमाचं आमंत्रण का नाही? याचा अर्थ नेमकं काय काढावा हे काळच ठरवेल. परंतु या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राजकारणातील प्रत्येक बातमी आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.